म्हणजे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, राजचे वडील म्हणजे माझे काका श्रीकांतजी ठाकरे, म्हणजे अख्खं ठाकरे घराणं त्यावेळेला मुंबईसाठी संघर्ष करत होता. त्याच्यानंतरचा इतिहास मी काही आता तुम्हाला सांगत बसत नाही, पण मुंबई महाराष्ट्राने मिळवल्यानंतर मुंबईमध्येच मराठी माणसाच्या उरावरती उपरे नाचायला लागले. आणि त्यावेळेला न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांना शिवसेनेला जन्म द्यावा लागला. साधारणतः 60-65 वर्ष आता होतील, पुढच्या वर्षी शिवसेनेला 60 वर्ष होतील. इतकी वर्ष व्यवस्थित गेली आणि आज परत आपण पाहतो आहोत की मुंबईचे लचके, मुंबईच्या चिंधड्या उडवायच्या हे मनसुबे त्यावेळेला ज्यांना मुंबई पाहिजे होती त्यांचेच प्रतिनिधी जे वरती दोघं जण वरती म्हणजे इकडे नाही दिल्लीत बसलेले आहेत त्यांचे मनसुबे आहेत.
धीरज.
आणि आता जर का आपण भांडत राहिलो तर मग तो जो काय संघर्ष, ते जे काय हुतात्मा स्मारक आहे त्याचा मोठा अपमान होईल. आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत आणि मी मागेच म्हटलं, एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. यापुढे मुंबईवरती आणि महाराष्ट्रावरती कोणी वाकड्या नजरेने किंवा त्यांच्या कपटी कारस्थानाने महाराष्ट्राला मुंबईपासून किंवा मुंबईला महाराष्ट्रापासून, मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न करेल त्याचा राजकारणात खात्मा केल्याशिवाय राहणार नाही, शपथ घेऊन आम्ही मैदानात उतरलो आहोत. उत्साह अमाप आहे. मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला कल्पना आहे की आज केवळ महाराष्ट्रच नाही तर अख्खा देश बघतोय. मी सर्वांना विनंती करतोय, आवाहन करतोय आणि सूचना सुद्धा करतोय, कारण मागे विधानसभेच्या वेळेला भारतीय जनता पक्षाने जो एक अपप्रचार केला होता, बटेंगे तो कटेंगे, तसंच मी मराठी माणसाला सांगतोय की आता जर का चुकाल तर संपाल, आता जर का फुटाल तर पूर्णपणे संपून जाल.
आवाज निघत नाहीये मला यार, बघ ना थोडा केबल बघ ना एकदा, एकदा बघ प्लीज.
म्हणून परत एकदा तुटू नका, फुटू नका आणि मराठीचा वसा टाकू नका.
भाऊ एक मिनिट, थोडा अरे हे सरकवा ना तिकडे थोडस.
हाच एक संदेश मी आमच्या दोघांच्या युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात देतो आहे.
अरे ही बॅग सरकवा ना पुढं.
आणि मला खात्री आहे की मराठी माणूस हा सहसा कोणाच्या वाटेला जात नाही, पण त्याच्या वाटेला जर का कोणी आलाच तर त्याला परत जाऊ देत नाही. मी सगळ्यांना परत मनापासून धन्यवाद देतो. आणि राज.
आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. जे काय बाकी बोलायचंय ते सगळं जाहीर सभा जेव्हा सुरू होतील त्यावेळेला बोलूच आम्ही. परंतु माझी एक मुलाखत झाली होती आणि मी मुद्दामून आठवण करून देतो त्या गोष्टींची. आणि त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं की कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही एकत्र येण्याची सुरुवात त्या वाक्यापासून झाली. कोण किती जागा लढवणार, आकडा काय हा नाही सांगणार तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये सध्या लहान मुलं पळवण्याची खूप टोळ्या फिरतायत. त्याच्यामध्ये दोन जास्ती ऍड झालेले आहेत, ते राजकीय पक्षांमध्ये पळवतात आणि जे निवडणूक लढवणार आहेत त्या लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना दोन्ही पक्षांकडनं उमेदवारी दिली जाईल. ती कधी भरायची, केव्हा भरायची ते आपल्याला कळवलं जाईल. आज फक्त आपल्यासमोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली, हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत. धन्यवाद.
आकड्यांचा टेस्ट नंतर सांगेल.
ही युती संपूर्ण महाराष्ट्राची आहे का? कारण अनेक ठिकाणी असं होऊ शकतं.
अजून बाकीच्या महापालिकांमध्ये सुद्धा कालपर्यंत युती झालेली, नाशिकमध्ये झालेली आहे. बाकीच्या महापालिका सुद्धा त्यांच्या तिथल्या युती आज उद्या मुहूर्त होईल.
उद्धव ठाकरेंची शेवटची निवडणूक असेल, या इलेक्शनमध्ये त्याच्या कार्यकर्तेच राहणार नाहीत असं भाजपचे लोक म्हणतात.
लोक कोण?
रावसाहेब दानवे.
ते स्वतः हरले भोकरला, त्यांचा स्वतःचा पराभव.
त्यांच्यावरती प्रतिक्रिया देण्याची तरी पातळीचे राहिलेत का ते? त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा विचारत नाही.
मला असं वाटतं की उत्तर द्यावी, दानवांना नाही.
जेव्हा बोलेल तेव्हा. मुंबईचा महापौर होणार आणि मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ ज्याच्यामध्ये ते असं म्हणलेत, बरोबर? तर या गोष्टी त्यांनी सांगू नयेत. माझ्याकडे खूप व्हिडिओ काय ते ते काय बोलतात त्याच्यावर माझे व्हिडिओ तयार असतील.
सेना भवन समोर बॅनर लागले, बटोगे तो पीटोगे, उत्तर भारतीयांसाठी, उत्तर भारतीय बटोगे तो पीटोगे, यावर काय म्हणाल?
काय म्हणायचंय, काय म्हणायचं त्याच्यावर? सगळ्यावर कसं बोलायचं रे?
पोलरायझेशन होत आहे असं वाटतं.
मला असं वाटतं आज मुंबईचं मी तुमच्यासमोर आम्ही जाहीर करत आहोत आणि बाकीच्या जशा जशा होतील तशा तुम्हाला कळवलं जातील.
पक्ष सोडून गेलेले परत आले तर त्यांना घेणार का? पक्ष सोडून गेलेल्यांना प्रवेश देणार का?
मग कोण गेलेत?
मनसे किंवा शिवसेनेमधून जे पदाधिकारी कार्यकर्ते बाहेर गेले आहेत त्यांना आता युती झाल्यानंतर
येऊ तर देत पहिलं. हे जरतर वरतीच खूप असतं सगळं.
भाजपला काय हवंय ते मी पाहावं, मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही पाहतो.
शरद पवारांशी तुमची काही बातचीत झालेली आहे का? काही काळापासून शरद पवारांशी काही बातचीत झाली का या गेल्या काही काळामध्ये?
चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे, बघू त्यांच्यात. आम्ही आज आमची युती जाहीर केलेली आहे, शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
काँग्रेस आणखी एखादा पक्ष किंवा स्वतः
जे जे महाराष्ट्र प्रेमी आहेत त्याच्यात काही भाजपातले अस्सल मराठी आहेत ते सुद्धा येऊ शकतात. ही महाराष्ट्र रक्षणासाठी महाराष्ट्र प्रेमींची युती आहे. त्याच्यात काही जण भाजपमध्ये सुद्धा त्यांना हे जे काही चालले ते पाहवत नाहीये किंवा सहन होत नाहीये, ते सुद्धा येऊ शकतात.
तुम्ही कमी जागा देत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार
काँग्रेसने जाहीर केलं ना, हो मग आता बोल, आणखीन काय बोलायचं? तोडलं का तोडलं?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोबत आल्यामुळे त्यांचे विचार, त्यांची
बघ, मला बाकी कोण काय त्याच्याशी काही कर्तव्य नाही. मी परत एकदा सांगितलं, महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला काय पाहिजे आम्ही दोघं बघतो.
महाविकास आघाडी अबाधित आहे का अजून सुद्धा? महाविकास आघाडी अबाधित आहे असं तुम्ही म्हणाल का? एकीकडे शरद पवारांची जर चर्चा सुरू असेल.
सगळे पक्ष बाहेर पडून आघाडी अबाधित आहे.
2018 साली याच BMC मध्ये एक प्रेस कॉन्फरन्स झाली होती आणि ज्या युतीची घोषणा करताना सत्ता वाटपाचं ही समीकरण ठरलं होतं. तर आज ठाकरे बंधूंची युती जाहीर होत असताना जर महापालिकेत सत्ता आली तर सत्ता वाटपाचं काही ठरलं आहे का?
त्यावेळेला आम्ही हा निर्णय जाहीर केला होता आणि नंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे. म्हणून आज आम्ही तो निर्णय जाहीर करत नाही आहोत.
नाही, पण त्यावेळेस प्रश्न विचारले होते.
आता आमचं दोघांचं दार बंद कशाला करायचं? ठीक आहे, चला, मला असं वाटतं बाकीच्या प्रश्न आता काही तसं काही नाहीये. निवडणुकीपूर्वी झालेलं आहे ना.
माझी फक्त एकच छोटी विनंती आहे, ज्यांचं मुंबईवरती, महाराष्ट्रावरती, मराठी माणसावरती प्रेम आहे, अशा सर्व माझ्या पत्रकार बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे की आमच्या पाठीमागे उभे राहा. धन्यवाद.